भारतीय लष्कराकडून पहलगाम हल्ल्याचा बदला. ऑपरेशन सिंदूरद्वारे पीओकेसह पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त. 3 मोठ्या दहशतवादी संघटनांसह पाकला अद्दल घडवली. भारतीय वायुदलाकडून जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन, लष्कर ए तोयबाचे तळ उद्ध्वस्त. मध्यरात्री 1:30 वाजता कारवाई. दहशतवाद्यांचे ट्रेनिंग सेंटरही बेचिराख. हजारो दहशतवाद्यांचं आश्रयस्थान असणाऱ्या बहावरपूरमधील जैश ए मोहम्मदची टेरर फॅक्टरी बेचिराख. अल रहमत ट्रस्टकडून हा जैशचा तळ चालवला जात होता. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांची अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर आखलं. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारताचं दहशतवाद्यांच्या तळांवर आक्रमण. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पंतप्रधान मोदींकडून मॉनिटरिंग सुरू होतं. दहशतवादी तळांवरील एअर स्ट्राईकचा मोदी आढावा घेत होते. भारतीय लष्कराची आज सकाळी 10 वाजता दिल्लीत पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूर नेमकं काय होतं, भारतीय सैन्यानं कशी कारवाई केली याची माहिती देणार. ऑपरेशन सिंदूर नंतर पीडित कुटुंबियांकडून समाधानाची भावना. लष्कराची कारवाई हीच खरी श्रद्धांजली असल्याची जगदाळे कुटुंबियांची प्रतिक्रिया. तर दिवंगत शुभम द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सल्यूट. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत सकाळी 11 वाजता सीसीएसची बैठक होणार. ऑपरेशन सिंदूर नंतरची रणनीती ठरण्याची शक्यता. काश्मीरमधील शाळा महाविद्यालयं बंद, तर श्रीनगर, जम्मू, लेह, जोधपूर, भुजसह अनेक विमानतळावरून उड्डाणं रद्द. खबरदारीचा उपाय म्हणून निर्णय. भूतकाळ पाहता हे होणारच होतं. संघर्ष लवकरच संपेल अशी आशा. भारताच्या ऑपरेशन नंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातून कौतुक. फटाके फोडून आनंद साजरा, तर सोशल मीडियावर जय हिंद आणि भारत माता की जयचे नारे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.